नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
सांगा, डायरेक्ट सांगा.
नगरपालिकेनं पन्नीमुक्त अभियान जे सुरू केलेलं आहे त्याला प्रतिसाद म्हणून महावीर मिठाई भांडारमध्ये आम्ही जेव्हा माल घेण्यासाठी आलो तेव्हा त्यांना मी पन्नी मागितली घेऊन जाण्यासाठी, परंतु त्यांनी सांगितलं की दांडगे साहेब, पन्न्या बंद झालेल्या आहे, नगरपालिकेचं अभियान सुरू आहे. तेव्हा त्यांनी मला कागदामध्ये कचोरी बांधून दिली आणि ती मी स्वीकारली. त्यांना मी आग्रह केला नाही की मला पन्नी द्या म्हणून, कारण हे शासनाचं धोरण आहे, त्याला आपण सर्व नागरिकांनी प्रतिसाद दिला पाहिजे. मी आपल्या मार्फत नागरिकांना विनंती करू शकतो, आवाहन करू शकतो की यापुढे आपण कापडाची पिशवी सोबत आणावी आणि माल आपल्या कापडाच्या पिशवीमध्ये घरी न्यावा, म्हणजे अभियान मुक्त, पन्नीमुक्त अभियान हे यशस्वी होण्यास मदत होईल.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.